नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बिलकुलही कडू न होणारी झटपट आणि तितकीच चवदार अशी karlyachi bhaji करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ही karlyachi bhaji बनवण्यासाठी इथे मी तीन karle घेतलेले आहेत, दोन सिमला मिरची आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण karle कट करून घेऊ. सगळ्यात सुरुवातीला कारल्याचे दोन्ही टोक असे कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कारल्याच्या गोल गोल अशा स्लाइस तयार करून घेऊ. या पद्धतीने आपण उरलेले दोनही karle कापून घेऊ. इथे मी सगळ्या कारल्यांचे काप करून घेतलेले आहेत. आपण आता हे काप एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपल्याला हे कारल्याचे काप दोन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे कारल्याचे काप स्वच्छ धुवून झालेले आहेत. आपण आता यात एक चमचा मीठ ॲड करू. मीठ टाकून karle व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. त्यानंतर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून हे karle असेच राहू देऊ. आता आपण सिमला मिरची आणि टोमॅटोही कट करून घेऊ. या पद्धतीने सिमला मिरची आपल्याला अशी बारीक कापून घ्यायची आहे. आता आपण टोमॅटोही कट करून घेऊ. इथे आपला टोमॅटो आणि सिमला मिरची मस्त बारीक अशी कट करून झालेली आहे. दहा मिनटं झालेले आहेत. कारल्याचे काप मिठात चांगले भिजलेले आहेत. आता आपण हे कारल्याचे काप एका बाउलमध्ये थोडे थोडे असे मुठीत घेऊन पिळून घेऊ, म्हणजे त्याचं सगळं कडवट पाणी निघून जाईल. या पद्धतीने जर आपण karle असे दहा मिनटं मिठात भिजवून ठेवले ना तर karlyachi bhaji कडू लागत नाही. या पद्धतीने आपण सगळे कारल्याचे काप असे पिळून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती कडू पाणी निघाले ह्या कारल्यांच्या कापमधनं. आपण आता याची भाजी बनवायला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करू. तीन चमचे तेल ॲड केलं आहे मी. तेल तापलं की त्यात आपल्याला कारल्याचे काप ॲड करायचे आहेत. सगळ्यात अगोदर आपण हे कारल्याचे काप तेलात थोडे परतून घेणार आहोत. या पद्धतीने कारल्याचे काप तेलात परतून घेतले तर भाजी लवकर शिजते. इथे हे कारल्याचे काप तेलात चांगले परतून झालेले आहेत. आपण आता हे काप एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पुन्हा त्याच कढईत भाजीसाठी एक पळी तेल ॲड करू.
तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा जिरा ॲड करायचं आहे. जिरं तेलात चांगलं तडतडलं की त्यात एक चमचा ठेचून घेतलेला लसूण. इथे मी सात आठ पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला जिऱ्यासोबतच लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण तेलात चांगला परतून झाला की त्यात मसाले ॲड करायचे. एक चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. हे सगळे मसाले कमी गॅसच्या फ्लेमवर तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यात एक बारीक कापलेला टोमॅटो ॲड करू. टोमॅटो मसाल्यांमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटोच्या ओलसरपणामुळे मसालेही जळणार नाहीत आणि चांगले शिजतील. एक ते दीड मिनटं आपण हा टोमॅटो तेलात चांगला परतून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे टोमॅटो मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. आपण आता यात दोन बारीक कापलेल्या सिमला मिरची ॲड करू. सिमला मिरची टोमॅटोसोबतच चांगली मिक्स करून घ्यायची आहे. इथे सगळे जिन्नस व्यवस्थित असे परतल्या गेलेले आहेत. आपण आता यात कारल्याचे काप ॲड करू. कारल्याचे काप मसाल्यांमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून झालेत. सगळ्यात शेवटी आपण यात चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ ॲड करून पुन्हा एकदा ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपण ही भाजी बनवताना बिलकुलही पाण्याचा वापर करत नाही आहे. भाजी चांगली मिक्स करून झाली की त्यावर झाकण ठेवून कमी गॅसच्या फ्लेमवर भाजी शिजू द्यायची आहे. तीन ते चार मिनटं झालेले आहेत आणि इथे ही karlyachi bhaji मस्त अशी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीचा रंग किती छान दिसतोय. आपण आता गॅस बंद करू आणि या भाजीवर कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकून ही भाजी चांगली मिक्स करून घेऊ. रेडी झाली आपली मस्त बिलकुलही कडू न होणारी चमचमीत अशी karlyachi bhaji. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.